नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता फक्त 25 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कमावू शकता दर महिन्याला 50,000चा निव्वळ नफा. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की फक्त 25 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतात 50,000चा निव्वळ नफा. मग यासाठी काय करायचे, कशा पद्धतीने करायचे याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. सोबतच तुमच्यापैकी बऱ्याच जणांची ही समस्या होती की सर, आम्हाला गावरान कुक्कुटपालन तर करायचं आहे, आम्हाला या हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करायची आहे आणि कुठेतरी या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, पण आमची सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे आमच्याकडे भांडवल कमी आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याकडे भांडवल कमी असेल परंतु आपल्याला करिअर म्हणून या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायाला निवडून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर कमी भांडवलात तुमचं नशीब पालटणारी संकल्पना घेऊन आलो आहे की फक्त 25 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतात 50,000चा निव्वळ नफा. यासाठी काय करायचंय, कशा पद्धतीनं करायचंय याबद्दल सविस्तर माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या बरं. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय घराघरात पोहोचलाय. जगातील सर्वोत्तम व्यवसाय कुक्कुटपालनाचा सर्वोत्कृष्ट कोंबडी या ठिकाणी गावरान कोंबडी, आणि आपल्याकडे भांडवल कमी, या आपल्या समोरील समस्या. तर भांडवल कमी आहे म्हणून नाराज व्हायचं नाही, भांडवल कमी आहे म्हणून निराश व्हायचं नाही. हीच ती संधी की ज्यावेळेस आपली गरिबी त्या ठिकाणी दूर होऊ शकते. पण कशी ते समजावून सांगतो. यासाठी तुम्हाला 25 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करायचा आहे. आता एवढ्या कमी कोंबड्यांपासून खरंच 50,000चा निव्वळ नफा होऊ शकतो का, हा एक प्रश्न आहे. आणि दुसरीकडे या 25 गावरान कोंबड्यांचं नियोजन कसं आहे, एकंदर सर तरी पण सांगा की आम्हाला किती खर्च लागू शकतो, जो खर्च आम्ही त्या ठिकाणी पे आउट करू शकतो अथवा नाही. या गोष्टीचा सविस्तर आढावा तर घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता, तुमच्या अशाच प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी घेऊन आलो आहे मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. होय मित्रांनो, online training program Rising Star Parbhani सादर करत आहे आपल्या समोर. या माध्यमातून फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती कुक्कुटपालनातील प्रत्येक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं आणि तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देणं हा आमचा मुख्य उद्देश. या अंतर्गत तुम्ही आजच ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन होऊ शकतात. ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन होण्यासाठी तुम्हाला काय करायचंय तर 8421826262 वर दुपारी 3 ते 8 दरम्यान कॉल करायचा आहे. तिथं लखन सर फोन उचलतील. त्यानंतर त्यांना सांगा आम्हाला सरांचं ट्रेनिंग घ्यायचं आहे. त्यानुसार तुम्हाला ते व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड सहित पाठवायला सांगतील व माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 त्या ठिकाणी तुम्हाला प्रदान करतील. मग तुम्हाला यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर तुमचं या ट्रेनिंग सेशनमध्ये होऊन जाईल रजिस्ट्रेशन. आता ट्रेनिंग देण्याची पद्धत कशी समजून घ्या. एवढं समजून घ्या की उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळ्या पद्धतीचं सहकार्य केलं जाते. कशा पद्धतीनं, तर दररोज काय अडचण समस्या आली तर दुपारी 3 ते 8 दरम्यान तुम्ही लखन सरांना कॉल करून विचारू शकतात. आणि याशिवाय मित्रांनो दर रविवारी 7 ते 9 आपलं लाईव्ह सेशन असते, तर तिथं तुम्ही गुगल मीटद्वारे जॉईन होऊ शकतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की 7 ते 9च्या दरम्यान सुरुवातीला लेक्चर, त्यानंतर वेदर बुलेटिन आणि शेवटी प्रश्न उत्तरं असतात. म्हणजे या माध्यमातून तुमच्या मनात कधीच कोणताही किंतु परंतु ठेवला जात नाही की ज्यामुळे तुम्हाला हा व्यवसाय करताना अडसर येऊ शकेल.
तर मार्गदर्शन करायला मी तयार आहे मित्रांनो. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही या ठिकाणी माझ्यासोबत जोडले जाऊ शकतात. या रविवारी मी तुमची वाट बघतोय. काय तुमची आणि माझी भेट या रविवारी होणार? मला तरी वाटतंय होय. तुम्हाला जर होय वाटत असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. तर बघा मित्रांनो, आता आपण भांडवल कमी आहे या समस्येचं उत्तर घेत असताना नशीब पालटणारी 25 गावरान कोंबड्यांची संकल्पना काय आहे समजून घेऊ. तर मित्रांनो, या संकल्पनेमध्ये आपल्याला 25 गावरान कोंबड्या लागणार आहेत, त्यासोबत 5 गावरान कोंबडे देखील लागणार आहेत आणि 100 अंड्यांच्या 3 सेमी ॲटोमॅटिक इन्क्युबेटर मशीन लागणार आहेत. आता तुमचं म्हणणं असेल की हे कशासाठी आणि खर्च किती येतो ते समजावून सांगतो. जर साधारणतः 25 गावरान कोंबड्या घ्यायच्या म्हटले 10,000 जातील आणि 5 कोंबड्याला 2,500, एकूण 12,500 रुपयांची रक्कम इथं लागेल. आणि मशीनची किंमत असते 100 अंड्यांच्या एका 3200 रुपये, तिथं तुम्हाला 9,600 लागतील. आणि दुसरी गोष्ट, 1,000 रुपयात 3 एक्स्ट्रा पार्टची एक सेफ्टी किट बा, कोणत्या मशीनचा पार्ट ऐनवेळी खराब झाला तर तुम्हाला अडचण नको, या दृष्टीनं 10,600. एकूण खर्चाचा विचार केला तर तुम्हाला या ठिकाणी लागणारा खर्च लक्षात येऊन जाईल की ते 12,500 आणि हे 10,600 म्हणजे कुठेतरी 23,100 रुपये इथं तुम्हाला खर्च येणार आहे. आता याच्यामध्ये तुम्ही छोटासा शेड बनवून घेतला तेवढ्या कोंबड्यांपुरता तरी तुमचं ॲडजस्ट होऊन जाते, म्हणजे सगळं जवळपास तुमचं 25,000 रुपयात या ठिकाणी भागू शकतंय. तर आता काही जणांचा प्रश्न येतो की सर, जबरदस्त क्वालिटीचे इन्क्युबेटर कुठून घ्यायचं, आम्हाला यातली माहिती नाही, कसं चालवायचं. बघा, आम्ही इन्क्युबेटर तर पुरवतो, सोबतच तुम्हाला अंडे निवडीपासून पिल्ले निघेपर्यंत निघालेल्या पिल्लांचं लसीकरण, ब्रूडिंग, फिडिंग ही पूर्ण माहिती पोहोचवली जाते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आणखीन एक तुमच्यासाठी सांगतो मित्रांनो की सध्या ऑफर चालू आहे. 3 मशीन खरेदी केली की डायरेक्ट ट्रेनिंग सेशनमध्ये तुम्हाला फ्री एंट्री, याही संधीचा तुम्ही या ठिकाणी लाभ घेऊ शकता. तर हे झालं मित्रांनो मशीनबद्दल. आता या माध्यमातून आपल्याला निव्वळ नफा कशा पद्धतीनं प्राप्त करायचा आहे बघा, मी काय जास्त तुमच्यासाठी अवघड जे आहे ते कॅल्क्युलेशन प्रस्तुत करणार नाही. 25 गावरान कोंबड्याच्या माध्यमातून दिवसाला किती बरं अंडे मिळतात, तर 25 गावरान कोंबड्याच्या माध्यमातून दिवसाला कमीत कमी 12 अंडे मिळायला हरकत नाही. म्हणजे कुठेतरी महिन्याकाठी 360, आपण बाबा वरचे 60 नाही निघाले, कधी भेटले नाही असं गृहीत धरून 300च अंडं गृहीत धरू. हे 300 अंडी आपल्याला काय करायचे, मशीनमध्ये घालायचे. कशा पद्धतीने काय ते समजावून सांगाल मशीन पोहोचलं, त्यामुळे इथं वेळ वाया घालत नाही. यानुसार तुम्हाला 300 अंडे टाकल्यानंतर कमीत कमी 225 ते 235च्या आसपास रिझल्ट मिळेल. आणि मग या पिल्लांना तुम्हाला मोठं करायचे आणि मोठं करून विक्री करायचे. मोठं करत असताना लसीकरण केलं, खाद्य दिलं तरी काही प्रमाणात तिथे एक्सपायरी होऊ शकते, मान्य मला. तर एक्सपायरी वगैरे झाली समजा तर इथं 200ची बॅच कमीत कमी आपल्याला इथं विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे.
म्हणजे तुम्हाला विक्री करण्यासाठी तात्काळ तर मिळणार नाही, पण 6 महिने थांबल्यानंतर तुम्हाला दर महिन्याला 200 कोंबडी प्लस कोंबडी एकत्र विकायला मिळतील. कोंबडीचा बाजारभाव 400 ते 450, कोंबड्याचा बाजारभाव 550 600, म्हणजे सरासरी 500 रुपयाचा दर मिळायला काही हरकत नाही. यामधून 150 रुपयाचा खाद्य खर्च कोंबडी व कोंबडा मोठा होईपर्यंत लागत असतो त्यांच्या लसीकरणाच्या खर्चासहित. यानुसार मित्रांनो तुम्हाला 500 रुपयातून 150 रुपयांचा खाद्य खर्च वजावट केली तर 350 रुपयांचा निव्वळ नफा राहतो. तर इथं आपण काय करू, आणखीन या ठिकाणी वरचे 50 रुपये खर्चासाठी आकस्मिक त्या ठिकाणी येणाऱ्या अडचणीसाठी सोडून देऊ, कारण कमी पकडलेलं बरं आहे, कारण आपलं काय कोणी घेऊन जाणार नाही. यानुसार 300 रुपयाचा निव्वळ नफा जर आपल्याला या ठिकाणी प्रतिनगामागं मिळाला तर 300 गुणिले 200 म्हणजे मित्रांनो तुमच्या लक्षात येईल की 60,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी 6 महिन्यानंतर दर महिन्याला मिळत आहेत. आणखीन काय करू आपण, 10,000 रुपये या ठिकाणी सोडून देऊ, म्हणजे तुम्ही आरामशीर 25 गावरान कोंबड्या, 5 गावरान कोंबडे, 3 सेमी ॲटोमॅटिक मशीन घेऊन या ठिकाणी दर महिन्याला कमावू शकतात 50,000चा निव्वळ नफा. मला सांगा, 25 कोंबड्या खरेदी करणं अवघड नाही, सोबत 5 कोंबडे खरेदी करणं अवघड नाही, 3 मशीन आणणं अजिबात अवघड नाही. आणि याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा ना, मी सांगितलेला रेट कोणता चुकीचा आहे का? अजिबात नाही. 400 450ला कोंबडी, 550 600 700ला कोंबडा आरामशीर जाऊ शकतो. म्हणजे याच्यात कसल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही आणि एवढी सोपी संकल्पना आहे. म्हणजे 25,000 रुपये भांडवल असेल ना तर तुम्ही 100% या 25,000 रुपयाच्या भांडवलात स्वतःचं व आपल्या घरादाराचं नशीब पालटू शकतात. मग विचार करून बघा की तुम्हालाही हा असणारा व्यवसाय आज चांगला वाटतो का? जर बरं वाटत असेल तर सुरुवात करायला मला काही हरकत नाही वाटते. आणि 25 गावरान कोंबड्यांचा फार्म सामान्यपणे एखादी आपली स्त्री महिला म्हणजे भगिनीसुद्धा सांभाळू शकते. तर मित्रांनो, इतरांकडे आपण पैसे उसने मागितले तर परत द्यावे लागतात, परंतु हा व्यवसाय असा आहे की जेव्हा तुम्ही एकदा इन्व्हेस्टमेंट केली की तुम्हाला फक्त इन्कमच इन्कम मिळत राहणार. तर ही होती 25 गावरान कोंबड्यांची एक संकल्पना नशीब पालटणारी, की ज्यापासून तुम्ही दर महिन्याला कमावू शकतात 50,000चा निव्वळ नफा. तुमच्यासाठी आनंदाची वार्ता की आम्ही ऑनलाईन सेशन चालू केले ट्रेनिंग प्रोग्रामसह. तर 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही आमच्याशी थेट जोडले जाऊ शकता. तर तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं असेल तर तुम्ही तात्काळ संपर्क साधा 8421826262 या क्रमांकावरती आणि आजच घ्या रजिस्ट्रेशन करून. मी वाट पाहतोय आपली रविवारी भेट होण्यासाठी. आणि दुसरीकडे मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की तुम्हाला मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून आम्ही 36 जिल्ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आणि यामुळं काय की तुम्ही सिम्पली प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहात तर आपापल्या जिल्ह्यामध्ये जॉईन होऊ शकता, त्यामुळे मार्केटिंगमध्ये मदत होईल. स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं संपूर्ण नाव आणि पत्ता पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्या ठिकाणी तात्काळ सामावून घेतल्या जाईल.
तर मित्रांनो, ही होती या पद्धतीची सूचना आणि स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी कसल्याही प्रकारची फीस देखील इथं नाही. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ नशीब पालटणारा कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर आपण कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेल या घंटेल टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.